नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली अठरा हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली आठ हजार नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली तीस हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सात हजार नऊशे तेहतीस नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख सदोतीस हजार एकशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकवीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये.
बाजार समिती वडगाव पेठ आवक आलेली नऊशे नऊ, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार चारशे नऊ, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सहाशे रुपये. धन्यवाद.